आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत.
बेलगावी वालों, तैयार हो जाइए. गणेश उत्सव के खास मौके पर यश कम्युनिकेशन बेलगावी का सबसे बड़ा शॉपिंग उत्सव हो रहा है मिलेनियम गार्डन्स में, तिलकवाड़ी, बेलगावी में. 15 से 19 अगस्त तक पूरे 5 दिन 80 से ज्यादा स्टॉल्स, ढेरों ऑफर्स और bumper discount. Fashion, home decor, jewellery, food, सब कुछ एक ही जगह. तो अपने परिवार के साथ आइए और शॉपिंग का धमाल सिर्फ शॉपिंग उत्सव में.
ऑपरेशन महादेवद्वारे तीन दहशतवाद्यांचा खात्मा. जम्मू काश्मीरमधील श्रीनगरमधील लिडवास येथे लष्कराने तीन दहशतवाद्यांना कंठस्नान घातले आहे. ऑपरेशन महादेव अंतर्गत लष्कराने ही कारवाई केली आहे. मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांचा पहलगाम हल्ल्याशी संबंध असल्याचे वृत्त आहे. पहलगाममध्ये निष्पाप पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या दहशतवाद्यांपैकी तिघा दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आले आहे. भारतीय लष्कराच्या चिनार कॉर्प्सने सांगितले की ऑपरेशन महादेव सैन्याने केलेल्या गोळीबारात तीन दहशतवादी ठार झाले आहेत. ही कारवाई अजूनही सुरू आहे. यापूर्वी सोमवारी लिडवास परिसरात दहशतवाद्यांशी संपर्क स्थापित झाल्याचे लष्कराने म्हटले होते. पहलगाम या ठिकाणी पर्यटकांवर हल्ला करणाऱ्या एकूण चार पैकी तीन दहशतवाद्यांचा खात्मा केला असल्याची माहिती सामोरी येते आहे. पहलगाम या ठिकाणी एप्रिल महिन्यात निष्पाप पर्यटकांवर हल्ला करण्यात आला होता. या हल्ल्यात 26 पर्यटकांना धर्म विचारून ठार करण्यात आले होते. या हल्ल्यामागे पाकिस्तान असल्याचं कळाल्यानंतर भारताने ऑपरेशन सिंदूर राबवत पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिले होते. सरसंघचालक मोहनजी भागवत यांचे देशाला विशेष मार्गदर्शन.
भारताने केवळ सोने की चिडिया बनण्याऐवजी आता सिंह बनावे, असे विचार राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक मोहन भागवत यांनी व्यक्त केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संलग्न असलेल्या शिक्षा संस्कृती उत्थान न्यास या संस्थेने आयोजित केलेल्या ज्ञानसभा या राष्ट्रीय शिक्षण परिषदेत सरसंघ संचालक मोहन भागवतांनी देशाच्या विकासाच्या मुद्द्यावर भाष्य केले आहे. भारताने आता केवळ सोने की चिडिया या उपमेपलीकडे जाऊन सिंह बनण्याची गरज आहे, असे स्पष्ट मत भागवतांनी व्यक्त केले. पहिला श्रावण सोमवार आणि नागचतुर्थी उत्साहात साजरी. श्रावण महिन्याच्या प्रारंभी आलेला नागचतुर्थीचा सण शहर आणि परिसरात उत्साहात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर पहिला श्रावण सोमवार देखील भक्तांनी श्रद्धेने साजरा केला. या निमित्ताने शहरातील शिवमंदिरे गर्दीने फुलली होती. नागचतुर्थीच्या निमित्ताने घरोघरी नागदेवतेच्या रांगोळी काढून तसेच प्रतिमा पूजन करून भक्तिभावाने सण साजरा करण्यात आला. त्याचबरोबर श्रावण सोमवारच्या निमित्ताने व्रतवैकल्यांचे देखील पालन करण्यात आले. या वर्षीच्या पहिल्या श्रावण सोमवारी येथील कपिलेश्वर मंदिरात जगन्नाथ मंदिर पुरी यांची आकर्षक आरास करण्यात आली आहे. श्रावण सोमवार निमित्त मंदिराच्या विश्वस्त मंडळाने तयारी केली आहे. पूर्ण मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. जगन्नाथपुरी येथील आकर्षक आरास पाहण्यासाठी रविवार सायंकाळपासूनच शिवभक्तांनी गर्दी सुरू केली होती. आता उद्या येणाऱ्या नागपंचमीच्या सणाची तयारी देखील शहरवासियांनी पूर्णपणे केली आहे. त्याचबरोबर महिला वर्गासाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू असणारा नागपंचमीचा सण देखील मंगळवारी साजरा होत आहे. त्यापाठोपाठ श्रावणातील मंगळागौरीचे आयोजन देखील करण्यात येते. त्यानिमित्ताने शहरात सर्वत्र उल्हासाचे वातावरण निर्माण झाले आहे. बेळगावचा राजा गणेशोत्सव मंडळाची मुहूर्तमेढ संपन्न. क्रांतिसिंह नाना पाटील चौक, चव्हाट गल्ली येथील बेळगावचा राजा गणेशोत्सव मंडळाच्या मंटपाची मुहूर्तमेढ संपन्न झाली. रविवारी हा कार्यक्रम झाला. सर्वप्रथम गल्लीतील सर्व देवांना विधिपूर्वक पूजा करून आरती करण्यात आली. त्यानंतर खांबा पूजन मंडळाचे अध्यक्ष आणि गल्लीतील पंचमंडळींच्या हस्ते करण्यात आले. यावेळी निमंत्रित मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. येणारा गणेशोत्सव कोणत्याही विघ्नाशिवाय पार पडावा अशी प्रार्थना करण्यात आली. यामध्ये नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नगरसेवक अपात्रता प्रकरणी 4 ऑगस्ट रोजी सुनावणी. येथील खाऊकट्टा प्रकरणासंदर्भात महापौर मंगेश पवार आणि नगरसेवक जयंत जाधव यांचे सदस्यत्व रद्द करण्याबाबतची सुनावणी पुन्हा पुढे ढकलण्यात आली आहे. आता पुढील सुनावणी दिनांक 4 ऑगस्ट रोजी होण्याची शक्यता आहे. सरकारच्या वतीने ॲडव्होकेट जनरल हे या सुनावणीला उपस्थित राहणार होते. मात्र काही कारणास्तव ते अनुपस्थित राहिल्याने सदर सुनावणी 4 ऑगस्टपर्यंत पुढे ढकलण्यात आली आहे. शहरातील शाळांना उद्या सुट्टी.
बेळगाव शहरातील शाळांना उद्या मंगळवार दिनांक 29 रोजी नागपंचमी निमित्त सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. शहरातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमधील शिक्षकांनी नागपंचमी दिवशी स्थानिक सुट्टी देण्याची मागणी केली होती. त्यामुळे शहर गटशिक्षणाधिकारी कार्यालयाने नागपंचमीसह शेवटचा श्रावण सोमवार आणि गणेश चतुर्थीच्या दुसऱ्या दिवशी स्थानिक सुट्टी देण्याचा निर्णय जाहीर केला आहे. शिक्षण खात्याने याबाबतचे पत्रक रविवारी जाहीर केले आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना नागपंचमीच्या सुट्टीच्या दिवशी सुट्टीचा लाभ मिळणार आहे. युवा समितीच्या वतीने मंत्री हेब्बाळकर यांना निवेदन सादर. महाराष्ट्र एकीकरण युवा समिती सीमा भागच्या वतीने ग्रामीण आमदार व महिला बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांना कन्नड सक्तीबाबत निवेदन सादर करण्यात आले. कन्नड सक्ती तातडीने थांबवावी अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी अध्यक्ष शुभम शेळके यांनी भाषिक अल्पसंख्याकांच्या अधिकाराची तसेच संविधानाने दिलेल्या मूलभूत अधिकारांची पायमल्ली होत असल्याबद्दलची सविस्तर माहिती दिली. यावर मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी आपण कायद्याच्या चौकटीत राहून यावर काय पावले उचलता येतील याबद्दल विचार करू असे आश्वासन दिले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर अच्युत माने, कार्याध्यक्ष धनंजय पाटील, सरचिटणीस मनोहर हुंदरे, खजिनदार व नगरसेवक शिवाजी मंडोळकर, युवा समिती निपाणीचे अध्यक्ष लक्ष्मीकांत पाटील यांच्यासह कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.